तर हाय गाईस, गुड मॉर्निंग. तर आज आहे नोटीस पिरियडचा डे दुसरा आणि आत्ता वाजलेले आहेत 7:45. आपल्याला 15 मिनिट लेट झाला आहे, बट नो प्रॉब्लेम. जस्ट आपलं उरकलं आहे, आपण आंघोळ वगैरे केली आहे. सो आता डिरेक्टली आपण आपला डाएट करून डिरेक्टली आपण जिमला जाणार आहे. म्हणजे प्री वर्कआउट ते करून आपण जिमला जाणार आहे. जिमवरून आल्यानंतर परत आपलं सेम रुटीन असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण 12 तास स्टडी करणार आहे. प्लस मी कोणकोणत्या कंपनीला अप्लाय करतो, मी कशा पद्धतीने कंपनीचा स्टडी करतो आणि कोणकोणत्या वेबसाईटवरून अप्लाय करतो, हे सगळं तुम्हाला माझ्या ह्या आजच्या व्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि आपल्याला आज प्लांटिंग पण करायचं आहे. काही मी झाडं आणलेली आहेत, त्याचं आज प्लांटिंग करणार आहे मी. सो ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल. Just not study, apart from this also we have lot of things that I can show in the video, okay? So guys, so yeah, let's watch for the continue vlog, okay? तर तिथूनच आपण जिमला आलो. जिमला येण्याचं कारण हेच की लवकरात लवकर, जेवढं लवकर जिम करता येईल तेवढं मला स्टडीसाठी जास्त टाईम भेटेल. तर आज आपला होता ट्रायसेप्स. ट्रायसेपचे सगळे सेट मी मारले. ट्रायसेपचा सेट मारताना जेवढे पण मी रेप्स घेतले, जसं की लाईक 12, 10, 8, हे रेप्स घेऊन मी पूर्णपणे आपली जिम कंप्लीट केली, कारण आपल्याला लवकरात लवकर करणं गरजेचं होतं, कारण घरी जाऊनसुद्धा स्टडी करायचं असं होतं. तर त्याच्यानंतरच मी डिरेक्टली घरी आल्यानंतर पूर्णपणे आपला डाएट कंप्लीट केला, आपलं सगळं उरकलं आणि स्टडीला पण बसलो. आणि कशी दुपार झाली हे काही समजलंच नाही, कारण टायमिंग भरपूर होता. आणि मध्येच आपल्याला एक HR call आला होता, ज्याच्यामध्ये आपल्याला इंटरव्ह्यूसाठी त्यांनी विचारलं. सो आपला 2 दिवसांनी इंटरव्ह्यू पण शेड्यूल केला आहे. सो ह्या वेळेसच मी HR सोबत कॉलवर बोलत होतो आणि बोलता बोलता आपण बऱ्यापैकी त्यांना सगळे डिटेल्स पण सांगितले आणि लवकरात लवकर ते बोलले इंटरव्ह्यू शेड्यूल करते. सो आपल्याला आता जास्त प्रिपरेशन गरज करायची, तर आपण 10 तास स्टडी करतो, आता कमीत कमी आपल्याला 12 तास तरी स्टडी करायची गरज आहे. हे खूप दिवसानंतर खाल्लं मी अनारसे, सो मला खूप आवडतं. सो बघा, आत्ता वाजलेले आहेत 3. डिरेक्टली मी जॉबलाच बसलो आणि ॲक्च्युली आज खूप वर्क होतं, खूप फेल्युअर्स होते. सो बऱ्यापैकी ते पण काम कंप्लीट केले.
Error in data organization, working on the issue, so let's gonna do this one. Labels, this is the labels, okay, I'm not sure. Okay, labels.
इथं तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी माझे फेल्युअर्स होते, बट मी रिझॉल्व केले. असं वाटत होतं यार, थोडंसं नाही का रेस्ट घ्यावी, बट डोकं तर खूप दुखत होतं. असं वाटत होतं हे सगळं वर्क एका चुटकीमध्ये व्हावं, बट असं काही होण्यासारखं नाही आहे. सो म्हटलं चला थोडं ब्रेक घ्यावा, ज्या ब्रेकमध्ये मी आमच्या घरात अशी झाडं लावली. सो तुम्ही बघू शकता, मी थोडी वेळ झाडं लावली होती आणि एक दोन आपले झाडं लावायची राहिली होती, मग ते पण कंप्लीट केली. आणि त्याच्यानंतर असं होतं यार, लॅपटॉप बंद करावं. असे थोडे रील्स बनवलेत इंस्टाग्रामवर. जर तुम्हाला काही वाटत असेल तर माझा प्रोफाईल मी आपल्या बायोमध्ये दिला आहे, नक्की जाऊन बघा. तुम्हाला कसं वाटतं हे रील्स सगळं तुम्हाला समजेल. खूप फनी रील्स आहे आणि फॉलोअर्स पण आपल्याला वाढत चालले आहे. So I am so happy for it. ह्या व्हिडिओला आपल्याला कमीत कमी 5000 व्ह्यूज आलेले आहेत. सो नक्की जाऊन बघा. तो बघता बघता 9:30 वाजले आणि 9:30 वाजता म्हटलं चला आता थोडंसं आपण मीटिंग करू. सो मीटिंग चालूच होती, मग जरा जॉईन केली. 9:30 वाजता मीटिंग केली. म्हटलं कमीत कमी 10 ते 11 अर्धा तास तरी मला स्टडी करायला भेटेल. मग 10 वाजता म्हटलं चला आता थोडंसं रायटिंग करू, मी नोट्स काढू. सो 10 वाजता मी नोट्स काढायला बसलो.
तर मस्तपैकी 10 ते 11 स्टडी केला, because 11 वाजता आपली मीटिंग होती, 11 ते 12. सो परत टाईम नव्हता. ॲक्च्युली खूप टायर्ड फील होतं आहे वर्क करून. असं वाटलं होतं मी जास्त स्टडी करेल. Actually previous I was like doing 4 4 5 5 hours study in day, okay? So it is very difficult to do now for 9-10 hours, but let's to manage the whole thing. And नंतर मग बघा तुम्ही, 11 वाजता आपली मीटिंग होती. 5च मिनटं राहिली आहेत. 11 वाजता आमचं ॲनालिसिस होतं, सो ते कंप्लीट केलं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये आपण अजून स्टडी करण्याचा ॲड प्रयत्न करेल, नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि 20 दिवसामध्येच मी नवीन लोकेशनला जाणार आहे. तिथकडचा सगळा भाग मी तुम्हाला दाखवणार आहे, रिव्हील करणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. सो नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much for your love and support, guys.